नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण परिमंडळ 3 क्षेत्रातून चोरीला गेलेला जवळपास 1.5 कोटीचा मुद्देमाल आज कल्याण पोलिसांनी संबंधित तक्रारदारांना परत केला. यामध्ये सोन्याचे दागिने, मोबाईल व वाहने आणि रोख रकमेचा समावेश होता. रेझिंग डेच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमास
ठाणे पोलीस सह आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, एसीपी कल्याणजी घेटे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात CIMS या प्रणालीचा उद्घाटन ठाणे पोलीस सहायुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या ॲपच्या माध्यमातून जवळपास 8000 आरोपींची माहिती, आरोपींचा फोटो एका क्लिकवर मिळू शकणार आहे. या उद्घाटन कार्यक्रमादरम्यान ठाणे उपायुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी माहिती सांगताना ते म्हणाले, आमचा 1.5 कोटीचा मुद्देमाल परत करतानाचा डिटेक्शन रेट 80% असून आमच्या लोकांनी भरीव अशी कामगिरी केली आहे आणि भविष्यातही चांगली करतील. पोलीस रेझिंग डेच्या निमित्ताने मागील सप्ताहभरात विविध कार्यक्रम आणि उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने त्यांच्यामध्ये अवेअरनेस करणे, विशेषतः महिलांची सुरक्षा, सायबर क्राईम, त्याचबरोबर गुन्ह्यांमधील मुद्देमाल हस्तगत केला तो कोर्टाच्या परवानगीने संबंधित फिर्यादीला सुपूर्त केला. हा उपक्रम आम्ही संपूर्ण आयुक्तालयात राबवला आहे. 6 कोटींचा मुद्देमाल माननीय CP साहेब यांच्या हस्ते संबंधित फिर्यादीला सुपूर्त केला. आजही परिमंडळ 3 मधील 1.5 कोटींच्या आसपास ऐवज फिर्यादींना सुपूर्त केला आहे आणि हा निश्चितच आनंदाचा क्षण आहे. नागरिकांची सुरक्षा, विशेषतः महिलांची सुरक्षा, लहान व तसेच वयोवृद्धांची सुरक्षा ही आमची प्रायोरिटी राहणार आहे. नवीन वर्षात अजून सतर्क राहून व्हिजिबिलिटी जास्त राहील आणि तसेच नागरिकांनी साध्या वेशातील पोलीस या नात्याने त्यांचे डोळे कान उघडे ठेवले आणि त्यांना मिळालेली माहिती वेळोवेळी देत राहिले तर निश्चितपणे त्यांची सुरक्षितता वाढवण्याच्या दृष्टीने आम्हाला मदत होईल. आपले ठाणे सुरक्षित ठाणे या माध्यमातूनही आम्ही डिजिटल मॅपिंग करून आम्ही आमची व्हिजिबिलिटी वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि पोलीस मित्र सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून मदत करत आहेत. कल्याणवासियांचे आभार मानत त्यांच्या सुरक्षिततेचे आणखी प्रयत्न करू असे आश्वासन दिले.
पोलीस रेझिंग डेच्या निमित्ताने मागील सप्ताहभरात आम्ही विविध कार्यक्रम आणि उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यामध्ये नागरिकांची सुरक्षेच्या दृष्टीने त्याच्यामध्ये अवेअरनेस करणे, विशेषतः महिलांची सुरक्षा, सायबर क्राईम या बाबतीत अवेअरनेस करणं, त्याचबरोबर ज्या गुन्ह्यांमधला मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे तो कोर्टाच्या परवानगीने संबंधित फिर्यादीला सुपूर्द करणे हा उपक्रम आम्ही संपूर्ण आयुक्तालयात राबवलेला आहे. कालच जवळपास 6 कोटीचा मुद्देमाल माननीय CP साहेबांच्या हस्ते आम्ही संबंधित फिर्यादींना सुपूर्द केलेला आहे. आजही परिमंडळ 3 मधील 1.5 कोटीच्या आसपासचा ऐवज आम्ही सर्व फिर्यादींना सुपूर्द केलेला आहे. हा निश्चितच आमच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे. नागरिकांची सुरक्षा, विशेषतः महिलांची सुरक्षा, लहान मुलांची सुरक्षा, वयोवृद्धांची सुरक्षा ही आमची प्रायोरिटी राहणार आहे. आणि नवीन वर्षातसुद्धा आम्ही अजून अलर्ट राहू, सतर्क राहू, व्हिजिबिलिटी आमची जास्त राहील या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील. नागरिकांनी साध्या वेशातील पोलीस या नात्याने त्यांचे डोळे आणि कान जर उघडे ठेवले आणि त्यांना मिळालेली माहिती जर आम्हाला वेळोवेळी जर शेअर केली तर निश्चितपणे त्यांची सुरक्षितता वाढवण्याच्या दृष्टीने आम्हाला निश्चितपणे मदत होणार आहे. आपले ठाणे सुरक्षित ठाणे या माध्यमातूनही आम्ही डिजिटल मॅपिंग करून आमची व्हिजिबिलिटी वाढवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि पोलीस मित्र सुद्धा यामध्ये आम्हाला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून मदत करत आहेत. तर आम्ही निश्चितपणे सर्व कल्याणवासियांचा या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही अधिक प्रयत्न निश्चितपणे करू एवढं आश्वासन या निमित्ताने मी देतो.
सर, कल्याण झोन 3 मध्ये गुन्हेगारी उघडतानामध्ये 80%, त्यासाठी काय काय प्रतिक्रिया? 80% गुन्हे उघडकीस आले आहेत.
80% आपलं जे डिटेक्शन पर्सेंटेज आहे, आपलं इयरली कॉन्फरन्सला 80% आहे आपलं.
डिटेक्शन आमचं जास्तच आहे. म्हणजे आपल्याला म्हटलं की प्रॉपर्टी ऑफेन्समध्ये डिटेक्शन 50 ते 60% हा युज्युअल ट्रेंड असतो आणि ते टार्गेट आमचं मिनिमम असतं. त्यापेक्षा जास्त चांगली भरीव कामगिरी आमच्या लोकांनी केलेली आहे आणि भविष्यातही ते अधिक चांगली करतील या दृष्टीने आमचा पाठपुरावा राहील.
तुम्ही सगळ्यांनी थांबायचं.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.